शेतकरी बंधू नमस्कार. आपल्या यूट्यूब चॅनलवरती सहर्ष स्वागत. तुम्हाला तर माहिती आहे आपला विशेष भारी आजचं जे लोडिंग चाललेलं आहे हे श्री अशोक नाना मस्के, बाभळेश्वर, तालुका राहता, जिल्हा नगर, नगर जिल्ह्यातील हे शेतकरी जे आहेत यांनी आपल्याकडे पी के एम वन चिंचेचं बुकिंग केलेलं आहे. दोन वर्षाची रोपं आहेत, तीन किलोच्या बॅगमध्ये आहे. आपल्याला ही रोपं एकशे ऐंशी रुपये पोच बसतात. खात्रीची रोपं, सल्ला मार्गदर्शन, सर्व नियोजन बघू शकतो आपण. सिलेक्टेड रोपं दिली जातात. पी के एम चिंच म्हटलं तर चिंच लवकर वाढणारी आणि उत्पादन चांगली देणारी जात, हायब्रिड व्हरायटी आहे. रोप लावल्यापासून अगदी आपल्याला दोन वर्षातच उत्पादन चालू होतं आहे. चिंच म्हटलं तर चिंचेचं आयुष्यमान हे जास्त वर्षाचे असल्यामुळे आपण हिची लागवड वीस बाय वीस, पंचवीस बाय पंचवीस आणि जर लहान रोपं लावली तर पंधरा बाय पंधरा या अंतराने लागवड करू शकतो आहे. आता ही रोपं जी दोन वर्षाची आहेत ती लोडिंग चाललेली आहेत.
वो पाठी दे ना.
खात्रीची रोपं, सल्ला मार्गदर्शन, सर्व नियोजन.
पाठी पीछे नहीं रखने का, आगे देने का.
सुनील भाऊ जर
मी मोजतो, सांगितलं की तुला दहा शंभर सांगितलं की.
सुनील भाऊ तिकडे घ्या, पुढे घ्या तुम्ही.
शंभर झाडं झालेली आहेत.
आता ही शंभर लो रोपं लोडिंग झालेली आहेत. तुम्हाला तर माहिती आहे आपला विशेष भारी. आपले व्हिडिओ जरी मोठे असले तर शेतकरी बंधूंनी संपूर्ण व्हिडिओ पाहायचे आहेत, कारण आपल्या व्हिडिओमध्ये लागवडीपासून उत्पादन, बाजारपेठ याचं सर्व नियोजन दिलं जाते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण जे लोडिंग पाहतोय हे मस्के साहेबांचं. आता ही जी चिंच आहे ही पी के एम वन चिंच आहे, कलमी रोप आहे, कोईमतूर विद्यापीठानं तयार केलेली जात आहे. शिस्तात आपट, शिस्तात आपट, बायको जरा गा रोपं काढू नकोस. बघू शकतोय आपण ही जी रोपं आहेत ही दोन वर्षाची रोपं तीन किलोच्या बॅगमध्ये आहेत. आता याच्या बाटाच्या खालून येतात, कलमाच्या खालून. शेतकरी बंधूंनी ज्यावेळी रोपं ठेवतील त्यावेळी त्या बाटा कट करायच्या आहेत, कारण चिंच म्हटलं की फास्ट वाढत असते. आता हिची लागवड करते वेळी आपण खड्ड्यामध्ये साधारण दीड बाय दीडचा खड्डा पाहिजे. शेणखत, निंबोळी पेंट, सिमेंट टाकायचं, रोप लावायचं. बुकिंगनंतर शेतकरी बंधूंना ही रोपं घरपोच मिळत असतात. नर्सरी शासन मान्य असल्यामुळे अनुदान घेता येते. भाऊसाहेब फुंडकर असेल, रोजगार हमी योजना असेल, नानाजी देशमुख योजना असेल, सर्व योजनामध्ये आपण अनुदान घेऊ शकतो. तर आता हे जे लोडिंग आहे साडेचारशे चिंच आहे, ते आता लोडिंग चाललेलं आहे, बघू शकतो. रोपं ज्यावेळी शेतकरी बंधूंच्या घरी येतात त्यावेळी रोपं तीनचा पट्टा लावायचा आहे. तीनचा म्हणजे रोपं ज्यावेळी आपल्याला दोन्ही साईडनं पाणी मारता यावं असा तीनचा पट्टा लावायचा आहे, जेणेकरून दोन्ही बाजूने आपल्याला पाणी मारता येतं. पी के एम चिंच म्हटलं तर ही चिंच वजनाला जास्त आणि ह्याचं काकण जे असतं ते मोठं असतं. हायब्रिड व्हरायटी असल्यामुळे आपल्याला रोप दिल्यापासून सर्व मार्गदर्शन आणि उत्पादन जे आहे ते चांगलं मिळतं.
आता ही जी रोपं आहेत तीन किलोच्या बॅगमधील लागवड जी आपण करणार आहे त्यावेळी आपल्याला खड्डा दीड बाय दीडचा, त्यामध्ये शेणखत, निंबळ पेंट, थिमेट हे सर्व टाकून पिशवी पाडून रोप लावायचं आहे. दुसऱ्या सातव्या दिवशी ह्युमिक ॲसिड बारा एकशेची आळवणी द्यायची आहे. रोप लावल्यानंतर एक महिन्यात त्याचा शेंडा कट करायचा आहे, कारण ह्या रोपांचं वैशिष्ट्य म्हणजे चिंच ज्यावेळी आपण लावतो अगदी दोनच वर्षात त्याला उत्पादन चालू होते.
बाजूला काढ, हे बाजूला काढ.
चिंचेमध्ये आपण कमी पाण्यामध्ये चालणार जशी चिंच आहे, लिंबू आहे, जांभळ आहे, असं आंतरपीक घेऊ शकतोय. आता मस्के साहेबांनी जे पंचवीस बाय पंचवीसवरती लागवड नियोजन केलं, एकरामध्ये ऐंशी रोपं, त्यामध्ये तिन्ही भवितव्यात जांभळ असेल, लिंबू असेल, शेवगा असेल, असे आंतरपिकं घेऊ शकतात जी कमी पाण्यामध्ये डेव्हलप होतात. आता ह्या रोपांना ज्यावेळी आपण लावतो दुसऱ्या सातव्या दिवशी ह्युमिक ॲसिड बारा एकशेची आळवणी करतोय, एक महिना त्याला डी ए पी द्यायचा रिंग पद्धतीनं आणि त्यानंतर झाडाची शेंडी कट करायची आहे. डी ए पी साधारण पन्नास ग्रॅम एका रोपाला द्यायचं, मातीची भर लावायची. रोपं आल्यानंतर आठ पंधरा दिवस आपल्या वातावरण सुटेबल होण्यासाठी ठेवावी लागतात, नंतर याची लागवड करायची आहे. तर व्हिडिओ मोठा असला तरी शेतकरी बंधूंनी संपूर्ण शेतकरी बंधू हे आता मस्के साहेबांचं जे लोडिंग चाललेलं आहे हे आपल्याला दोन वर्षाची रोपं आहेत, एकशे ऐंशी रुपये पोच बसतं. तीन किलोच्या बॅगमधील पी के एम थाई चिंच. ही चिंच म्हटलं तर खायला आंबट गोड. चिंचेमध्ये दोन प्रकार असतात, एक आंबट गोड आणि दुसरी असते ती गोड चिंच, जी पाणीपुरीच्या थैल्यासाठी वापरली जाते ती.
घे शंभर घे, तीनशे
तर ही आंबट गोड जी चिंच आहे ही दीडशे वर्ष आयुष्य म्हणायचं, काकण मोठं येतं आणि आपल्याला उत्पादन हे प्रत्येक वर्षी येतं.
चारशे घे.
कलमी रोप असल्यामुळे प्रत्येक वर्षीचं उत्पादन आपल्याला चांगलं मिळत जाते. महाराष्ट्रातील शेतकरी बंधूंना बुकिंगनंतर ही रोपं घरपोच मिळतात. आपल्याकडे एक ते पाच वर्षापर्यंत तयार झाडे आहेत.
नंतर इकडे हा
तर ही खात्रीची रोपं, सल्ला मार्गदर्शन हे आपल्याला एकाच ठिकाणी पस्तीस एकरात नर्सरी, शासनमान्य नर्सरी हे सर्व आपल्याला एकाच ठिकाणी मिळतं. बघू शकतो आपण दोन वर्षाची पी के एम चिंच श्री अशोक नाना मस्के, बाभळेश्वर, तालुका राहता, जिल्हा नगर, नगर जिल्ह्यातील हे लोडिंग आज दिनांक तीन सहा दोन हजार तेवीसला लोडिंग चालू आहे. खात्रीची रोपं, सल्ला मार्गदर्शन अशा प्रकारचे लोडिंग श्री अशोक नाना मस्के साहेबांचं बघू शकतो आपण तप्पी.
गावत नाही मग लोक तुम्हाला काय.
अशा प्रकारचे लोडिंग चालू आहे. तर शेतकरी बंधूंनी चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, लाईक करायचं आहे, शेअर करायचं आहे. पस्तीस एकरातील नर्सरी, शासनमान्य नर्सरी, रोप दिल्यापासून सल्ला मार्गदर्शन सर्व नियोजन. आपल्याकडे पाच वर्षापर्यंत चिंचेची रोपं मिळतात. तीन वर्षाचं साडेतीनशे रुपयाला रोप आहे, चार वर्षाचं आठशे पन्नासला आहे, पाच वर्षाचं बाराशे रुपयाला आहे. अशी ही रोपं मिळत असतात. रोप दिल्यापासून आपल्याला सल्ला मार्गदर्शन सर्व नियोजन मिळत असतं. आता चिंच ज्यावेळी आपण वीस बाय वीस किंवा पंचवीस बाय पंचवीसवर लागवड केली की
तो आगे देने का उधर पार्टी से क्या मतलब है भाई? आगे देने का पार्टी
आपल्याला लागवड केल्यापासून दीड दोन वर्षात उत्पादन चालू होत आहे. मध्ये आपण आंतरपीक म्हणून कमी पाण्यामध्ये येणारा आवळा असेल, लिंबू असेल, त्याचबरोबर शेवगा अशी पिकं घेऊ शकतो. रोप दिल्यापासून आपल्याला सल्ला मार्गदर्शन सर्व नियोजन मिळत असतं. अधिक माहितीसाठी दिलेल्या नंबरवरती संपर्क करा. न विसरता चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. व्हिडिओ मोठा असला तरी संपूर्ण व्हिडिओ पाहायचा आहे. मस्के साहेबांचं.